नमस्कार मंडळी, मी Vidarbhacha gaurya आणि आज तुमचा राग, तुमचा अश्रू आणि तुमची वेदना घेऊन एक भारी मुद्दा घेऊन आलोय. कारण सरकार म्हणतंय पैसे दिले, शेतकरी म्हणतो आमच्या खात्यात एक रुपयाही आलेला नाही. जाहिरात हजारो कोटींची, पण शेतकऱ्याच्या खात्यात नेमकं शून्य. कोण खाऊन बसलंय हा शेतकऱ्याचं अनुदान? हा सगळ्या जनसामान्यांचा प्रश्न आहे. मुद्दा नंबर 1 म्हणजे सरकारचे दावे आणि वास्तव्यात किती जणांना पैसे मिळाले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी, गारपीट याच्यामुळे प्रचंड नुकसान झालं. सगळ्यात शेतीच कापूस काढला आणि आता सरकार सांगते रमी अनुदान 9600 कोटी वाटलं. NDRF निकषानुसार 7638 कोटी रुपये दिलेत. एकूण नुकसान भरपाई तब्बल 19,000 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात टाकली. पण प्रश्न असा उरतो, अहो सरकारने हे 19,000 कोटी कुठल्या शेतकऱ्यांच्या खिशात गेले? विदर्भात, मराठवाड्यात, खानदेशात शेतकरी तरी ओरडतोय आमच्या खात्यात एक पैसाही आलेला नाही. शासन निर्णय 16/7 नेमका गेला कुठे? सरकार सांगतं अनुदान दिलं, शेतकरी सांगतो अनुदान आमच्या खात्यात आलेलंच नाही. मग 16/7 या GR मध्ये नेमूद केलेला निधी नेमका गेला तरी कुठे? याचं उत्तर सरकार देत नाही आणि सिस्टीम तर नुसतं खांदे उडवतोय. मुद्दा नंबर 3, मुद्दा नंबर 3 म्हणजे फार्मर ID. Farmer ID म्हणजे शेतकऱ्याच्या डोक्याला एक मोठा गुंता उरलेला आहे. शेतकऱ्याला फिरवणारी मोठी फसवणूक. साहेब, भाऊसाहेब, राम, रामेश्वर, भीमराव, भीम असं किरकोळ चुका काढून असं नाव मिसमॅच झालं की थेट पैसे अडतात. शेतकरी तलाट्याकडे जातो पण तिथेच स्टॉप. तलाठी तर इतके माजलेले आहेत, तलाठी 30 रुपये दे, 50 रुपये दे, इतके भुकेला लागलेले तलाठी आणि कर्मचारी आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. कारण भ्रष्टाचार नेतेच भ्रष्टाचार करत असतील तर अधिकारी कुठल्या स्तरावर भ्रष्टाचार करत असतील हाही मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच उरलेला आहे. अप्रुव्हल नाही एवढंच उत्तर तलाट्याकडून सुद्धा येतं. म्हणजेच जाहिरातीमधलं अनुदान मोठं आणि प्रत्यक्ष मिळवायला गेलेलं ID mismatch झालंय, पुढच्या महिन्यात या, येईल, थोड्या दिवसात येईल, आचारसंहिता लागली, असे उडवाउडवीची उत्तरं नेहमीच प्रशासन शेतकऱ्यांना देत असते. आत्ता मधातच बुलढाण्यात एक शेतकरी तहसीलदाराजवळ गेल्यास तहसीलदाराने त्याला आत्ताच मर असा सल्ला दिलाय. म्हणजे हे बोलणं तरी अधिकाऱ्याला कुठं शोभतंय का? आणि सरकारच नाही तर हे जे यंत्रणातले जे सगळे अधिकारी आहेत हे सुद्धा शेतकऱ्याच्या मुळावर उठले आहेत. मुद्दा नंबर 4 म्हणजे जे eKYC portal आहे ते बंद पडलंय आणि शेतकरी मात्र लांबणीवर गेलाय. ज्यांच्याकडे फार्मर ID नाही त्यांना eKYC करा म्हटलं पण गावोगावी पोर्टल बंदच आहेत. म्हणजे सरकार म्हणतं eKYC करा आणि सिस्टीम म्हणते पोर्टल बंद आहे. अशी काय मदत मिळणार मग? आचारसंहिता आता निधी पूर्ण अडकणार. आता ह्या तर खूप मोठा त्यांनी मुद्दा हे केला आहे. आता नगर परिषद आणि नगरपालिका निवडणूक म्हणजेच आचारसंहिता लागू होते आणि आचारसंहितेत निधी वाटप बंद होत असतो. म्हणजे साधारण बोलायचं तर शेतकऱ्याला आता अजूनही थांबावं लागणार. तुम्ही नुकसानग्रस्त असा काही असा पण तुम्हाला नुकसान भरपाई आता मिळणार नाही, कारण त्यांनी दिलंय आचारसंहिता. पहिले तर देवेंद्र भाऊ फडणवीस असे म्हटले की दिवाळीच्या आधी मदत करू. आता दिवाळी त्यांनी बरोबर टायमाटायमात लुटून काढली आणि आता ढोंग चालू झालंय.
म्हणजे साधारण बोलायचं तर शेतकऱ्याला आता अजूनही थांबावं लागणार. तुम्ही नुकसानग्रस्त आणि सरकार जाहिरातग्रस्त. सरकार फक्त जाहिरात, जाहिरात, जाहिरातच करतंय. कुठेही शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची मदत ही सरकारकडून होताना दिसत नाही. दिवाळीपूर्वी पैसे देणार म्हणाले, आता महिना उलटला. दिवाळ्याच्या आधी मदत मिळेल असं सांगितलं होतं. दिवाळी गेली, देवळा गेली, पण सरकारला अनुदान अजून दिसलंच नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी माझे काही प्रश्न आहे. तुमच्या खात्यात पैसे आले का? फार्मर ID mismatch आहे का? तलाठी अप्रुव्हल देतो का? देवेंद्र फडणवीसनी 3 हेक्टरपर्यंत मर्यादा सांगितली असतानाही तुमचं ते 2 हेक्टरमुळे नाव यादीतून गायब झालं आहे का? eKYC होतंय का? आचारसंहितेमुळे तुम्हाला अडचण येते का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण हा आवाज सरकारपर्यंत पोहोचवणं हेच आपल्या चॅनलचं काम आहे. मी Vidarbhacha gaurya शेतकऱ्याच्या हक्कासाठी रोज आवाज उठवत असतो. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.